नमस्कार, माझं लातूर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, भारत विकास परिषदे परिषदेच्या माध्यमातून मनशक्ती यशशांतीसाठी एक काही उपक्रम घेऊन आपल्या पुढं भारत विकास परिषद येत आहे. यामध्ये मुलांचं संगोपन असेल, गर्भसंस्कार असतील किंवा मुलांचं मानसिक स्थितीचा ताणतणाव कसा कमी करायचा असे वेगवेगळे सेशन्स आहेत. तर या संदर्भात संचालक सुधाकर जोशी सर यांनी मार्गदर्शन केलं आहे. त्याचबरोबर सुयोग जोशी यांनी पण या उपक्रमाची माहिती दिली आहे. तर जाणून घेऊया आपण भारत विकास परिषदेचे मनशक्ती हा उपक्रम आणि आपण सर्वजणांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
नमस्कार, माझं लातूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सुयोग जोशी, भारत विकास परिषद मुख्य शाखा लातूर. भारत विकास परिषद मुख्य शाखा लातूर यांच्या सहकार्याने मनशक्ती प्रयोग केंद्र लोणावळा यांचे दोन दिवसीय शिबिर लातूरमध्ये प्रथमच यशस शांतीसाठी न्यू वे असे दोन दिवसीय शिबिर आयोजित केलेले आहे. तरी सर्व लातूरकरांना माझी नम्र विनंती, या शिबिरामध्ये एक एक तासाचे विवेचन सत्रे आहेत, ते सर्वांनी अटेंड करावे. त्यासोबतच एक माइंड जिम असा छोट्याशा मुलांचा मेंदू मेंदू संबंधित वेगवेगळे प्र प्रात्यक्षिक खेळाद्वारे दाखवण्यात येणार आहेत. ते सर्वांनी याच्यामध्ये प्रगल्भतेने भाग घ्यावा ही नम्र विनंती.
नमस्कार, मी सुधाकर जोशी, संचालक जोशी मॅथ्स क्लासेस लातूर. माझं लातूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. माझं लातूर यूट्यूब चॅनलचे संचालक डॉक्टर सिद्धम सोनवणे सर यांचं पण मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. मी भारत विकास परिषदचा माजी अध्यक्ष आहे आणि भारत विकास परिषदेने यावर्षी एक नाविन्यपूर्ण उपक्रम लातूरमध्ये राबवण्याचं ठरवलेलं आहे. मनशक्ती केंद्र लोणावळा आणि भारत विकास परिषद लातूर या दोघांच्या संयुक्त विद्यमाने एक दर्जेदार उत्कृष्ट कार्यक्रम लातूरमध्ये त्याचं आयोजन पडिले कॉम्प्लेक्स म्हणजे ओम लॉन्स या ठिकाणी आयोजित केलं आहे. तरी विद्यार्थी, पालक आणि सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा पुरेपूर आनंद घ्यावा, भरपूर लाभ घ्यावा असं आवाहन मी या ठिकाणी करत आहे. विशेष करून मी विद्यार्थ्यांना असं आवाहन करत आहे की सध्या लातूर पॅटर्नमध्ये जे विद्यार्थी शिकतात ते प्रचंड तणावाखाली असतात. एकतर अभ्यासाचं टेन्शन आहे, त्यांच्यासमोर टार्गेट आहे, स्कोअर, या सगळ्या ह्याच्यामध्ये मनाला कुठेतरी ताण येतो आणि तो ताण कसा कमी करायचा ते वैज्ञानिक पद्धतीनं मनशक्ती केंद्र आपल्यासमोर सांगणार आहे. त्यामुळं शनिवार आणि रविवार दोन दिवस आपण नक्की वेळ काढावा. ह्याच्यामध्ये असे वेगवेगळे नऊ सेशन्स ठेवलेले आहेत. त्यात विशेष करून विद्यार्थी आणि पालकांना गृहीत धरून त्यांना समोर ठेवून असे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पर्टिक्युलरली जर सांगायचं झालं तर पालकत्वाची दिशा म्हणजे बऱ्याच वेळेला आपण संभ्रमात असतो की आपले मुलं जेव्हा योग्य वयात येतात किंवा अकरावी, बारावी, दहावी या टप्प्यामध्ये असतात, त्याला नेमकं पालकत्व कसं करायचं, म्हणजे त्यांच्याशी त्यांच्याकडे कसं लक्ष द्यायचं, त्यांना कसं हँडल करायचं, ह्या मोठ्या समस्या आपल्यासमोर असतात. मग त्या मांडण्यासाठी म्हणून मग त्याला सायंटिफिक वेने कसं हँडल करायचं हे या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, विद्यार्थी खूप अभ्यास करतात, सेशन जर का आपण अटेंड केले तर नक्कीच आपल्या विचार करण्याच्या पद्धतीमध्ये बदल होऊ शकतो. काही वेळेला आपण बघतो की आपल्या आरोग्याच्या खूप मोठ्या समस्या आपल्याला नेहमी भेडसावत असतात. आपली जीवनशैली असेल, खानपान असेल, ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपलं आरोग्य बिघडण्याचे पण खूप चान्सेस असतात. मग अशा पद्धतीमध्ये आरोग्यपूर्ण जीवन कसं जगायचं हे पण या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. आणि विशेष करून मी माझे जे शिक्षक बांधव आहेत, मी ज्या क्षेत्रामध्ये आता काम करतो, शाळेतले शिक्षक असतील, कॉलेजमधले किंवा कोचिंगमधले, तर शिक्षक सम सक्षमीकरण हा एक खूप महत्त्वाचा भाग मनशक्ती त्याच्यामध्ये काम करते, अनेक शिक्षकांना ट्रेनिंग देण्याचं काम करते. तर ते एक सेशन एक छोट्या प्रमाणामध्ये तिथे आयोजित केलं आहे, नक्की त्याचा पण आपण लाभ घ्यावा. दुसरं, बऱ्याच वेळेला काय होतं की आपण दैनंदिन जीवनामध्ये जेव्हा वावरतो त्यावेळेला मग काही गोष्टीचा ताण येणं, राग येणं, मत्सरघात जो म्हणतो आपण, मग त्याचा परिणाम आपल्या शरीरावर काय होतात, मग त्याच्यावर नेमकं उपाय काय केले पाहिजेत हे पण या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. आणि दुसरं एक पॅरेंटिंग सेशन जे आहे मुलांना घडवताना, मग बऱ्याच वेळेला काय असतं की मुलं वेगवेगळ्या टप्प्यामध्ये असतात, मग त्यां त्यांना कसं घडवायचं, त्यांच्यावर योग्य संस्कार कसे करायचे ही कळ सांगण्यासाठी म्हणून मनशक्ती या ठिकाणी काम करत आहे. तर भारत विकास परिषद आणि मनशक्ती या दोघांच्या संयुक्त विद्यमाने अत्यंत दर्जेदार असा कार्यक्रम. आणि ह्याच्यात आणखीन एक ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे जे आता गर्भसंस्कार हा एक विषय सध्या वैज्ञानिक पद्धतीनं मनशक्ती मनशक्ती जी आहे ती चांगल्या पद्धतीनं मांडते आहे. विशेष करून जे आता ज्यांना आता मूल व्हायचं आहे किंवा जे त्यासाठी प्रयत्न करतात त्यांच्यासाठी हे खूप चांगलं सेशन आहे. तर असे एकंदर नऊ कार्यक्रम भारत विकास परिषद आणि मनशक्ती केंद्र लोणावळा यांच्या वतीनं आयोजित केले आहेत. न आपण नक्की सर्वजण लातूरकरांनी याचा लाभ घ्यावा. या भारत विकास परिषदेचे अध्यक्ष श्री सुयोग जोशी, श्री रतनजी झवर आणि शिरीष कुलकर्णी या टीमनं हे सगळे कार्यक्रम आयोजित केला आहे. मी स्वतः एक भारत विकास परिषदचा मेंबर आहे आणि माजी अध्यक्ष आहे. या नात्यानं मी आपल्याला असं आवाहन करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.